Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब पंचायत समिती कळंबमध्ये आरोग्य तपासणी शिबिर, पस्तीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची तपासणी. पंचायत समिती कळंब येथे आज दिनांक तेवीस जुलै रोजी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. या उपक्रमात एकूण पस्तीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. ही तपासणी गटविकास अधिकारी तसेच तालुका आरोग्य अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानात पार पडली. यावेळी माननीय गटविकास अधिकारी साहेबांनी सर्व उपस्थित कर्मचाऱ्यांना दरवर्षी एकदा तरी आरोग्य तपासणी करून घेण्याचे महत्त्व पटवून दिले. तसेच निरोगी आरोग्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना व आरोग्यविषयक सल्लाही देण्यात आला. या उपक्रमाचे नियोजन विस्तार अधिकारी बाबूराव जाधव यांनी केले होते. तपासणीसाठी आलेल्या आरोग्य विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे पंचायत समिती कळंब यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानण्यात आले. Maharashtra Kranti News, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण.
समिती कार्यालय कळंब येथे आरोग्य तपासणी शिबिर B D O sir Jadhav sir यांच्या मा अध्यक्षतेखाली करण्यात आलं. अ, यासाठी तालुका आरोग्य अधिकारी, अ, तालुका विस्तार अधिकारी जाधव सर यांचं मार्गदर्शन लाभलं. आज ती तिन्ही आपले दवाखान्याचे मेडिकल ऑफिसर, स्टाफ नर्स आणि लॅब टेक्निशियन उपस्थित होते. आज टोटल तेहतीस जणांचे ब्लड तपासण्यात आले, तसंच त्यांचं बी पी तपासण्यात आलं. तर बी पी आणि शुगर काही जणांचे आज वाढलेले दिसले, ज्यांना आपण परत अ, दवाखान्यामध्ये बोलवलेलं आहे. जे जे स्क्रीनिंग आज त्यांची हायपर टेन्शनसाठी ब्लड आणि डायबिटीससाठी झालेली आहे. काही जणांचे लॅबनुसार आपल्याला रिपोर्टनुसार हेपॅटायटिस आहे का नाही ते पण आपल्याला, थायरॉइड आहे का नाही ते पण आपल्याला समजणार आहे. सहा महिन्याला तर प्रत्येकाने आपले टेस्ट करणं गरजेचंच आहे. तर आज तेहतीस जणांचं झालेलं आहे. तर पुढच्या सहा महिन्यानंतर एकदा आणखी करूयात आपण. आज बऱ्याच जणांना कळालं की त्यांचं बी पी वाढलेला आहे, तर त्यांना आपण मेडिसिन चालू करण्यासाठी दवाखान्यामध्ये बोलवलं आहे. ब- बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना Dhoke road, U S W C Yermala road आणि U S W C Vidyanagar यातले कर्मचारी आणि स्टाफ आणि मेडिकल ऑफिसर उपस्थित होते आज.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.